बदलापूर या ठिकाणी महिलांवर जे काही घटना झाली तर त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जे काही महिला आहेत या महिला तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी इथं आलेल्या आहेत. जी घटना झाली त्या घटनेचा निषेध म्हणून सर्वजण या महिला या ठिकाणी उपस्थित आहे. नक्की काय सांगाल, कशासाठी आपण झाला?
बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलींवर जो घाणेरडं कृत्य त्या ठिकाणी काही नराधमांनी केलं, याचा खरंच मी ह्या ठिकाणी पहिल्यांदा जाहीर निषेध करते माझ्या राष्ट्रवादी महिला आघाडीच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं. आज जर बघितलं तर आज 1500 रुपये जे योजना ह्या ठिकाणी आलेली आहे, लाडकी बहीण योजना, मला तर मी ह्या ठिकाणी असं म्हणेन की जी मुलगी आहे किंवा ती महिला आहे ती जर सुरक्षित नसली तर तिचा जर त्या ठिकाणी जीव गेला तर त्या योजनेचा त्याला त्या त्या महिलेला फायदा काय, त्या मुलीला फायदा काय? म्हणजे आधी महिला सुरक्षित करा, आधी मुली सुरक्षित करा आणि मग ती योजना त्या ठिकाणी राबवा. मी हे या ठिकाणी हे राज्य सरकारला ही कळकळीची ह्या ठिकाणी विनंती करते. आज जर तुम्ही बघितलंय, ह्या माझ्या महिला सर्वसामान्य कुटुंबातल्या महिला आहे. आज जर त्या ठिकाणी त्या महिलांच्या बाबतीत असं झालं, आपल्या मणिपूर ठिकाणी त्या महिलेच्या बाबतीत तसं झालंय, पुण्यामध्ये काही युवतींच्या बाबतीत ह्या गोष्टी ह्या ठिकाणी घडलेल्या आहे. सांगताना अगदी किळस येते, असा केविलवाणा प्रकार हा ह्या ठिकाणी घडलेला आहे. जर मी ह्या महिला जर ह्या ठिकाणी सुरक्षित राहणार नसतील तर ह्या योजनांचा आम्हाला उपयोग काय? ह्या योजना देऊन तुम्ही काय करणार आहात? मग आज त्या योजना बघायला किंवा त्या वापरात आणायला ती महिला किंवा ती मुलगी त्या ठिकाणी सुरक्षित नाही आहे. या गोष्टीचा मी ह्या ठिकाणी जाहीर निषेध करते, जाहीर निषेध करते.